सकाळी सकाळी आलेली वंदे भारत ट्रेन आणि स्टेशनचा सकाळीचा नजारा.
ठंडी ठंडी पवन, जलता है ये बदन, जी चाहता है.
आमचा श्लोक तो कुठे गेला तरी त्याची मस्ती सारखी चालूच असते, पाहू शकता. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आम्ही चाललेलो आहे आता गावी. सकाळचे वाजलेले आहेत साडेपाच, तर लेट झालेला आहे. फर्स्ट टाइम आम्ही एवढं सकाळी सकाळी गावाला चाललेलो आहे. तर चला जाऊया. आता पहाटे पहाटे अजून अंधारच आहे. श्लोक, श्लोकचे पप्पा सुनसान रस्ता, अजून कोणी सुद्धा दिसत नाही जास्त करून रस्त्यावरती. सकाळी सकाळी तिकीट काढायला अजिबात गर्दी नाही. बॅग घेऊन दादर चढायची उतरायची म्हणलं खूप भारी पडतं. श्लोक स्टेशनला येऊन बसलेले आहेत, आता जायचंय सकाळी सकाळी दादरला ट्रेन पकडायला. मॉर्निंगला ट्रेनमध्ये बसलेलो आहे आता. बाहेर अजून अंधारच आहे.
पुढील स्थानक
ट्रेनमध्ये गर्दी पण खूप कमी आहे सकाळी सकाळी. आम्ही आलेलो होतो आता दादरला, चाललेलो आता आमची ट्रेन पकडायला.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस साईनगर शिर्डी वंदे भारत एक्सप्रेस.
आम्ही पोहोचलेलो आहोत दादर स्टेशनला. सकाळी सकाळी आलेली वंदे भारत ट्रेन आणि स्टेशनचा सकाळीचा नजारा. आम्ही बसलेलो आता ट्रेनमध्ये. आम्हाला रिझर्वेशन नाही भेटलेलं, त्याच्यामुळे आमची खूपच धावपळ झालेली. सूर्य पाहू शकता मस्तपैकी. मित्रांनो पाहू शकता निसर्ग किती सुंदर वाटतंय. फर्स्ट टाइम मी एवढं मॉर्निंगचा प्रवास करत आहे, नाही तर आम्ही कायमचा रात्रीचाच प्रवास करतो. मस्त वाटतंय.
आम्ही आलेलो आहोत पुणा मेट्रो स्टेशनला. मस्त हवा सुटली, छान वाटतंय, म्हणजे खूपच मस्त.
तिकडे वन टू
चांगली नाही झाली. हॉटेलमध्ये जेवायला थांबलो. मस्तपैकी मिसळ पाव, घरून शेंगदाणे चटणी आणलेली, चपाती आणलेली आहे, भेळ आहे खायला. श्लोक मस्त चहा चपाती खातोय. चला मस्त जेवण करून घेऊया. खूप भूक लागलेली कारण सकाळी काहीच खाल्लेलं नव्हतं. प्रवास करायचा म्हणल्यावर खूप म्हणजे खूपच हाल होतात. आज आमचे खूप हाल झाले. आम्हाला तिकीट न भेटल्यामुळे गाड्या चेंज करत करत आता ट्रेन, ट्रेनमधून मेट्रो ट्रेन, आता फोर व्हीलर बसलो आम्ही. खूप गरम पण व्हायला लागले, त्यामुळे वाढले. तर पैकी हायवेला थांबलेलो आहेत. मस्त आता उसाचा रस पितोय थंडगार. आमचा श्लोक तो कुठे गेला तरी त्याची मस्ती सारखी चालूच असते, पाहू शकता.
ठंडी ठंडी पवन, जलता है ये बदन, जी चाहता है।
श्लोक पाहू शकता कशी बॅग घेऊन चाललाय, त्याला खूप मज्जा वाटते. आत्ताच जस्ट आम्ही घरात आलेलो आहेत. खूप म्हणजे खूप थकलोय आता, जरा रेस्ट करतो. घरामध्ये कोणीच नाही आहेत, सगळे आपापल्या कामधंद्याला गेलेले आहेत, तर येतील. चला थोडा वेळ आराम करूया. मित्रांनो, माझी बहीण मला शॉपिंगला घेऊन आलेली आहे. तर आम्ही आलेलो आहेत नगरमध्ये.
सुंदर सुंदर. हम्म पाहू शकतेस घालून. मी या दुकानात आलेलो आहेत कपडे घ्यायला. पाहू शकता किती सुंदर सुंदर ड्रेस आहे.
वरतून खाली आलो होतो आहे की नाही?
हम्म तुमच्या मार्केटमध्ये
तुला डोक्याला डोक्याला उद्या तर वेणी घ्यायची का लावायला? गजरा वेणी.
आता आमच्या नगरमधले दुकानं आणि दिवाळीमुळे खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. नो पाहू शकता मला शॉपिंग करून येऊपर्यंत किती रात्र झालेली आहे.